हाय फ्रेंड्स, श्री गुरुदेव सगळ्यांना. कसे आहेत सगळे? मजेत असाल मस्त. आज आहे श्रावण लास्ट सोमवार श्रावण महिन्यातला. तर बघू शकताय आज मस्त असं भजीचा बेत चालू आहे. तर हे भजी आळूच्या पानाचे भजी आहेत. आळूचे पानं मस्त असे कापून घेतलेत आणि बघू शकताय तुम्ही मस्त असे भजी केलेले आहेत सासूबाईंसाठी स्पेशल काहीतरी आता, कारण सासूबाई दोन तीन दिवसांनी जाणार आहेत गावाला. म्हणलं चला त्यांना दोन दिवसासाठी चांगलं चुंगलं करून खाऊ घाला. तर त्याची रेसिपी वगैरे काही दाखवलेली नाही आहे, नेक्स्ट टाइम नक्कीच रेसिपी दाखवेन तुम्हाला. तर आज श्रावण स्पेशल थाळी बघायची आहे तुम्हाला फक्त. आणि सासूबाईंच्या चेहऱ्यावरचे स्माईल त्यांचं कसं असतंय ते माहिती आहे तुम्हाला. तर खूप छान हे भजी होते आणि मस्त अशी कुरकुरीत भजी बनवलेले आहेत मी. अहो लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला.
हं.
भजी एकदम असे कुरकुरीत झाले ते. हाताने चुरा केला की पटकन चुरा व्हायला लागलाय. मस्त असे कुरकुरीत भजी झालेले आहेत. तर चला श्रावण स्पेशल थाळी बघायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघतेत पण लाईक आणि शेअर करत नाही किंवा सबस्क्राईब करत नाहीत किंवा ठेंग्याचं बटन दाबत नाहीत हे असं. कारण काय आहे, व्हिडिओ व्हिडिओ अशा लोकांचे बघितले जातात की पैशात जे जास्त पवलेले असतात ना त्या लोकांचे व्हिडिओ जास्त बघितले जातात. आपल्यासारख्या गरीब माणसाचे व्हिडिओला लाईक आणि कमेंट येत नसते.
आई काय करता इथं?
बसले ती मस्त.
सून स्वयंपाक करते, मी बसले.
हा का? सून काय तर स्पेशल करते म्हणे तुमच्यासाठी.
हा, करते खायासाठी आळूच्या पानाचं भजी.
हा का?
हा.
सोन्याचे गुण गायला लागली सासू. <laughs> सोन्याचे गुण गाता काय सासूबाई?
बोला की आज काय लय शांत आहो.
सासूबाई
सून सून म्हणजे कोण आहे? सून म्हणजे बहिणीची नात आहे.
हा हा
सून म्हणजे कोण? बहिणीची नात आहे.
हम्म नात्यातली. अगं असं काय बोलायला लावू नको. त्यांची ते त्यांनी जे ऍक्टिंग करते तीच छान असते.
आई
ते जेवताना त्यांनी करते ऍक्टिंग.
आई कसे बघायलेत बघ ना.
तू वाढीव कर. भजी कसे झालेत सांगा आता.
खावा की बाई. भजी खा.
हो.
आई, भजी खाऊन सांगा कसे झाले.
काय म्हणायचं आता?
आता भजी खात आहेत आई. आई कसे झालेत सांगा.
आळूच्या पानाच्या भजे केले तर सुनन. सून म्हणजे कोण? बहिणीची नात. सून म्हणजे कोण? बहिणीची नात.
हम्म, भजी कसे झाले?
आळूच्या पानाच्या वड्या केल्या आहेत. गोड गोड लागतंय खायला बघा. हा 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 हा. छान छान झाले, लय छान झाले, लय छान झाले, लय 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 छान झाले.
हॅलो काका.
ती ही झाले.